सर्व परिवार त्यांनी त्यांच्या मागे ठेवलेला आहे. तथा दीपक भाऊ यादव त्यांचे पुतणे ज्यांनी वेळोवेळी आमच्याशी संपर्क साधला, त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. आणि सर्व मुलांचेही मी मनापासून धन्यवाद मानते बघा, कारण हल्लीच्या मुलांचं एक ब्रीद वाक्य आहे, कोणतं? हम दो हमारे दो माँ बाप को फेक दो. इथं मायबाप कुणालाही नकोसे झालेले आहेत. नवीन घर बांधल्याच्या नंतर आवर्जून लेकरं आजकाल कुत्र्यासाठी एक रूम त्या घरामध्ये बांधायले, बरोबर? कारण एवढं कुत्रं त्यांचं लाडकं आहे, पण मायबापाला घरामध्ये कुणी ठेवना गेले. एवढं कलियुगाचं वारं, हे सगळं कारण काय? कलियुगाचं वातावरण तसं चालू आहे. म्हणून सर्वांचे लाडके आमदार महेशभाऊ शिंदे वेळातून वेळ काढून इथं उपस्थित झालेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करायचे. विठ्ठल विठ्ठल. जसं मी म्हटले की हल्लीच्या काळामध्ये हम दो हमारे दो माँ बाप को फेक दो, ते म्हणतात हम जाएंगे रामेश्वर काशी और घर में माँ बाप उपाशी. घरच्या मायबापाला उपाशी मारायचं आणि बाहेर देवाला जाऊन पूजा करायची. कोणत्या ग्रंथातून ह्या भक्ती शिकली हे कुणालाही माहीत नाही. म्हणून महाराज म्हणतात, अहो ज्या तीर्थाला तुम्ही जातात, तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, मनात खरा भाव नसेल कोणत्याही तीर्थाला जाऊन काही फायदा होणार नाही. आणि ज्याच्या मनामध्ये खरा भाव आहे तो मायबापाला सोडून दुसऱ्या तीर्थाला जाणार नाही. पण महाराज म्हणतात तुम्हाला इथं आल्यानंतर मी सगळ्यात सोपी भक्ती सांगतो. कोणती? अहो तुम्हाला कुठं जायची गरज नाही. काशीसारख्या पवित्र तीर्थाला जे फळ तुम्हाला मिळतं ना ते मी घर बसल्या तुम्हाला देतो. कशामुळं भेटतं? अभंगाचं प्रथम चरण.
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी,
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी,
हो माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी,
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी.
हो तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी,
काय केले,
काय केले,
तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले,
वा वा, जोरदार.
अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज म्हणतात सगळ्या तीर्थाचं फळ मी तुम्हाला घर बसल्यामध्ये देतो. काय करायचंय? माय बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थासी. अहो, ज्या काशीसारख्या पवित्र तीर्थाला गेल्यानंतर जे फळ तुम्हाला लाभत नाही ते फळ तुम्हाला घर बसल्या आई वडिलांची सेवा केल्यानंतर लाभतं. आणि त्यांच्या नावानं अन्नदान व्हायलंय, त्यांच्या नावानं ज्ञानदान सुद्धा व्हायलंय. जसं सर्व मुलांनी मिळून, तिन्ही मुलांनी मिळून हे वर्षश्राद्धाचा कार्यक्रम जे ठेवलेला आहे त्यांच्यासाठी कौतुकाचे शब्द मी बोलते याच्यासाठी, कारण आजकालचे जे लेकरं आहेत, मी सुरुवातीलाच म्हटलं की घरी मायबापाला ठेवना गेली. आता प्रत्येक आई म्हणतं काय, माझ्या कुशीतला असूनी तू बाळा, माझ्या जीवाचा झाला सकाळ. प्रत्येक आई आपल्या मुलाला म्हणते काय, मी तुला पाहून डोळे लावले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
हो मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ घशाला, उगाच ताण
नको देऊ घशाला, उगाच ताण नको देऊ घशाला.
हो मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ घशाला, मी तुला पाहून डोळे लावले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
इथं प्रत्येक आई म्हणते, अरे बाळा माझ्या कुशीतला असून तू बाळा माझ्या जीवाचा झाला सकाळ, माझ्या कुशीमध्ये तुझा जन्म घेतलाय, पण मलाच आता तू विसरून चाललेला आहेत. आणि मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ कशाला, मेल्यानंतर किती रडून पडून अर्धा ओरडा करून फायदा होणार नाही. म्हणून जिवंतपणे आपल्या आईवडिलांची सेवा सर्वांनी करायला पाहिजे. आणि अशी सेवा करतील कोण, ज्यांना चांगले संस्कार मिळतील. बघा आता नंदकिशोर दादा झाले, त्यांचा पूर्ण परिवार झाले, त्यांनी जिवंतपणे आईवडिलांची सेवा केली, पण मेल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी आईवडिलांना विसरले नाही. असा सुंदरशी संस्कृती आपली भारत देशाची आहे. बघा असं भारत देशातील लोक आहेत ज्यांनी कितीही गरिबीचे असो, जिवंत मायबापांना तर जेवण देतातच, मेल्यावरती सुद्धा त्यांना श्राद्ध करून घास देतात.
ही आपली भारतीय संस्कृती आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून सुंदर असा आपल्या भारत देशासाठी शब्द बोललेले आहेत काय? जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, प्यारा भारत देश है मेरा, जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, प्यारा भारत देश है मेरा, वो भारत
देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
म्हणून या भारत देशाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालं आहे. आपल्या भारत देशामध्ये जिवंतपणे मायबापाची सेवा करतात आणि मेल्यानंतरही त्यांचं श्राद्ध करतात आणि त्यांना घास सुद्धा देतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि अशी जी लेकरं आहेत जे स्वतःच्या आईवडिलांची सेवा जिवंतपणी केली आणि मेल्यानंतरही त्यांचं वर्ष श्राद्ध करून मातृपितृ ऋण त्यांनी पूर्ण आपलं करतात, अशा लोकांसाठी महाराज म्हणतात की अहो त्यांनी न जावे तीर्थासी, त्यांनी कोणत्याही तीर्थाला गेलं नाही तरी हरकत, सारं तीर्थाचं जे फळ आहे त्यांना घर बसल्या त्यांच्या मायबापांच्या चरणामध्ये मिळेल. तुम्ही बघा गणपती बाप्पा यांना आपण काय म्हणतोय, प्रथम पूज्य दर्जाचं स्थान त्यांना मिळालेलं आहे. का मिळालं हे सर्वांना माहीत आहे. एकदा जेव्हा स्पर्धा लागली होती सर्व देवी देवतांमध्ये, कोणती, या विश्वाला प्रथम चक्कर मारून जो पहिले येईल त्याला प्रथम पूज्य स्थान असं मिळेल. हे सर्व स्पर्धा जेव्हा लागली होती तेव्हा सर्व देवी देवतागण आपापल्या सर्व रथावर कुणी आपापल्या वाहनावर आरूढ झाले आणि सर्व विश्वाची चक्कर मारण्यासाठी गेले. यावर गणपती बाप्पांनी एक विचार केला, माझ्या आईवडिलांमध्ये सगळं दैवत आहे, मी कशाला ज्या जगाच्या मागं फिरायचे. म्हणून त्यांनी एक काम केले, आपलं मूषक जे वाहन आहे त्याच्यावरून उतरले आणि महादेव पार्वती म्हणजे आपल्या आईवडिलांना त्यांनी एक फेरी पूर्ण मारली. आणि म्हणतात आपल्या आईवडिलांना फेरी मारल्यामुळं त्यांना प्रथम पूज्य हे स्थान मिळाले, कारण त्यांनी युक्ती ताकदीचा नाही, त्यांनी डोक्याचा विचार केलाय आणि त्यांनी आपल्याला हे समजावून सांगितलंय की अखंड विश्व हे आपल्या मायबापांच्या चरणामध्ये शोधा, आपल्याला तिथं मिळेल. म्हणून महाराज प्रथम चरणामध्ये म्हणतात की तुम्ही सुद्धा प्रथम पूज्य स्थान या समाजामध्ये मिळवू शकता, फक्त तशी सेवा आपण आपल्या आईवडिलांची करायला पाहिजे. आणि आपल्याला जर प्रश्न पडत असेल मग आईवडिलांच्या सेवेमध्ये आपण पूर्ण जीवन घालायचे, मग भक्ती मार्गाला कधी लागायचे, मग आपल्याला भगवंताची प्राप्ती कधी होईल? म्हणून त्यांनी सांगितले माय बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. अरे बाळा तुला घाबरायची गरज नाही, तू जर मायबापाची सेवा करत असेल तुला कोणत्या तीर्थाला जायची गरज नाही, सगळं तीर्थाचं फळ तुला इथंच मिळतंय. आता विषय काय आला, आपण बघा 500 रुपये जर इन्व्हेस्टमेंट करायची म्हटलं, आपण काय म्हणतोय, कुणी केली होती, आधी कुणी केली होती, त्याला फळ मिळालं का? आणि त्याला फळ मिळालं तरच आपण करतो ना, बरोबर? आपला मित्र आहे, त्याने 500 रुपये इन्व्हेस्ट एका ठिकाणी केले, त्याला फळ मिळालं नाही, आपण इन्व्हेस्टमेंट पूर्ण करतो का? नाही करा. आपण म्हणतो समोरच्यालाच फायदा झाला नाही, मला काय होणार आहे. म्हणून महाराज म्हणतात यामध्ये तुम्ही घाबरू नका, कुणाला फायदा झाला हे मी तुम्हाला सांगतो. कुणाला झाला? पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेले. अभंगाचं दुसरं चरण.
पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले,
पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले,
वा वा, सोडा. अभंगाच्या पुंडलिके काय केले परब्रह्म उभे केले. अहो पंढरीचे पांडुरंग ते विटेवरी कशासाठी उभे आहेत याचं कारण म्हणजे त्यांनी सांगितलंय की भक्त पुंडलिकासाठी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी विठुरायाची पंढरी, विठुरायाची पंढरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. आणि म्हणतात धनी मलाही दाखवा विठुरायाची पंढरी. आणि भक्त पुंडलिक, आता बऱ्याच जणांना वाटत असेल मी आतापर्यंत सेवा केली नाही आणि आता कसं करणार, सोडा हळूहळू, आता कसं सेवा करू आणि आता सेवा केल्यानंतर मला भगवंत प्राप्त होतील तर आपल्याला सांगतात काय, अहो भक्त पुंडलिकाने सुरुवातीपासून सेवा केली नाही, त्याला जेव्हा जाणीव झाली तेव्हा त्याने सेवा केली. कारण भक्त पुंडलिक कसा होता? तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्री हरी. विठुरायाची पंढरी, विठुरायाची पंढरी. आई बापाच्या गळ्यात दोरी, म्हणजे एवढा त्रास त्याने आई बापाला दिला, एवढा त्रास दिला. पण जेव्हा त्यांनी कुकुट स्वामीच्या आश्रमामध्ये गेले, कुकुट स्वामी त्यांना म्हणाले, तुमच्यासाठी सगळ्यात सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो. कोणता? त्यांनी सांगितले, जो व्यक्ती आपल्या आईवडिलांची सेवा करतो त्याच्या घरामध्ये भगवंत स्वतः त्याची वाट पाहण्यासाठी येतात, त्याला भगवंताची सुद्धा वाट पाहण्याची गरज पडत नाही. ही गोष्ट जेव्हा पुंडलिकाच्या मनामध्ये पडली तेव्हा त्याला वाटलंय, त्याच्या डोळ्यातून पाणी आले, अश्रूच्या धारा सुरू झाल्या. त्याला कळाले की आपण आपलं अख्खं आयुष्य आपल्या आईवडिलांना त्रास देण्यामध्ये घातला. अरे अरे, आपल्याला तरी नरक यातना होणार आहेत, काय करायचंय? डोळ्यातून त्याचे अश्रू येऊ लागले. आणि पश्चाताप ही सगळ्यात चुकीवरील सगळ्यात महत्त्वपूर्ण उपाय आहे. तुम्ही कितीही पाप करा आणि गंगेमध्ये जाऊन धुवा. महाराज म्हणतात, काय काशी करीशी गंगा भीतरी चांगला नाही. जो जो भीतर आतमध्ये चांगला नाही त्याचे पाप धुण्याची ताकद गंगा मातेमध्ये सुद्धा नाही. गंगा माता पाप धुते, पण कोणते? ज्याला मनातून आपल्या चुकीचा पश्चाताप झाला आणि जी गोष्ट, जी चूक, जो गुन्हा न कळत आपल्याच्याने घडला, ज्यांना वाटतंय की न कळत माझ्याच्याने हा गुन्हा घडला, माझ्याच्याने ही चूक घडली, आणि तो जर चांगल्या मनातून पश्चाताप वृत्तीने गंगा मातेला शरण जाऊन जर त्यामध्ये स्नान करत असेल तरच त्याचं पाप धुतल्या जातं. आणि पश्चातापाच्या अग्नीमध्ये जो जळाला, पश्चातापाच्या अश्रू ज्याने बाहेर काढले तो पवित्र झाला म्हणून समजायचे. आणि त्याच अग्नीमध्ये, पश्चातापाच्या अग्नीमध्ये पुंडलिकाने आपले अश्रू बाहेर काढले आणि पुंडलिकाचं सगळं पाप धुवून गेले. अशा प्रकारे म्हणतात काय, पुंडलिकाने एवढे आपल्या आई वडिलांची भक्ती केली. या पुंडलिकाचा लाडका हरी, आणि त्याच्या भक्तीला धावून येऊन या पुंडलिकाचा लाडका हरी उभा राहिला विटेवरी, उभा राहिला विटेवरी, उभा राहिला विटेवरी.
उभा राहिला विटेवरी.
या पुंडलिकाचा लाडका हरी उभा राहिला विटेवरी. काहीच व्रत नियम केला नाही, आईवडिलांची सेवा फक्त एकनिष्ठतेने मनातून त्यांनी आईवडिलांची सेवा केली आणि त्यांच्या सेवेला प्रसन्न होऊन भगवंत तिथं आले. आणि जेव्हा भगवंत तिथशी उपस्थित होते तेव्हा पुंडलिक हे आपल्या आईवडिलांची सेवा करत होते. एखादा म्हणत होता जाऊ दे आता देव तर भेटला, फेकून द्या मायबापाला, आपण जाऊन दर्शन करावं. पुंडलिकानं तसं नाही केलं. पुंडलिकाने वीट फेकली आणि काय करा, तुम्ही तिथशी वाट पाहत बसा. आणि भगवंताच्या पुंडलिकाच्या या भक्तीची ताकद काय, युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिकाची भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उधरी जगा, जय देव जय देव. एवढी ताकद ही कशामध्ये आहे? दुसरं कोणतं व्रत नियम करायचं नाही, फक्त आपल्या आई वडिलांची सेवा करा. एवढी ताकद या आई वडिलांची सेवेमध्ये आहे. कुणी केलं तर महाराज म्हणतात काय, पुंडलिके काय केले, अहो परब्रह्म उभे केले ना. पुंडलिकानं काय केलं, परब्रह्माला उभं करण्याची ताकद हे माता पित्याच्या चरणाच्या सेवेमध्ये आहे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जो व्यक्ती आपल्या आई वडिलांपुढं झुकतो त्याला जगामध्ये कुणापुढं झुकण्याची गरजच पडत नाही. म्हणतात ना, ऊपर जो जहा है उसे आसमां कहते हैं, कि ऊपर जो जहा है उसे आसमां कहते हैं और नीचे जो जहा है उसे माँ कहते हैं, उसे माँ कहते हैं. फक्त किंमत त्यांना विचारा ज्यांच्याकडं नाही. ज्यांच्याकडं आई आहे ना त्यांना त्यांनी किंमत करत नाही तो, बरोबर. ज्यांच्याकडे आई वडील आहे त्यांच्या ते आईवडिलांची किंमत करत नाही. एक तर तुम्हाला सांगते बघा, एक मुलगा होता, मोठा झाला होता, लग्नाला आला होता, म्हणजे समजा लग्न झालं होतं त्याचं, आणि तो त्याचे आई वडील रिटायर्ड झाले आणि त्या मुलाला सारखं प्रश्न विचारत होते. काय त्यांना वाटायचं माझ्या मुलाचा सहवास मला लाभला पाहिजे, म्हणून मुलाकडे जायचंय. बाप म्हणायचा, बाबा हा ड्रेस घालू का हा ड्रेस घालू, सांग बरं कोणता चांगला वाटतंय, आपल्याला लग्नामध्ये जायचंय ना. मुलगा म्हणायचा, बाबा कोणताही घाला ना, तुमचं लाईफ आहे, तुमच्या मनानं तुम्ही कोणताही घाला. आई आली, आई म्हणाली, बाळा ही साडी घालू का ही साडी घालू, लवकर लवकर सांग बरं माझ्यावर कोणती चांगली दिसेल. तो मुलगा म्हणाला, काय गाई मला परेशान करू नको, मला माझे काम आहेत, तू मला विचारू नको, जी तुला आवडेल ती तू घाल. पुन्हा बाबा आले आणि बाबा म्हणाले, बाळा आपलं ते लग्नामध्ये आपल्याला जायचं आहे ना, फोर व्हीलरनं जाऊ का टू व्हीलरनं जाऊ? तो म्हणाला, बाबा कशा नाही, चला तुम्हाला ज्याने जायचं आहे त्यांना आपण जाऊयात. पुन्हा आई आली आणि म्हणू लागली, त्यांना पैसे देऊयात का काहीतरी गिफ्ट देऊयात बाळा सांग ना. त्यावर मुलगा रागवला, अगं आई मला माझ्या हालतवर तुम्ही सोडा, तुम्हाला जे करायचं तुम्ही करा, मला जास्त प्रश्न विचारू नका, मला माझे भरपूर काम आहेत. आणि कामानं तो त्रस्त होऊन तसा बोलला. यावर त्याचा जो काका होता तो तिथं आला आणि त्या मुलाला म्हणू लागला, बाळा तू जेव्हा लहान होतास ना तेव्हा तुझ्या आईवडिलांना असाच प्रश्न विचारायचा, आई हे काय, बाबा ते काय, आई असं करू का, बाबा तसं करू का, हे करू का ते करू का, सारखं त्यांना प्रश्न विचारायचा. अरे हे प्रश्न काहीच नाही, एवढे प्रश्न तू त्यांना विचारायचा, पण तुझे आईवडील कधीच तुझ्यावर रागावले नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, बाळा हे घालू का, बाळा ते घालू का, हा आवाज आता जास्त दिवस टिकणारा नाही. तुझे आईवडील थकलेले आहेत, काही वर्षानंतर तुला हा आवाज ऐकण्यासाठी म्हणून तू तरसशील, तुला हा आवाज भेटणार नाही. म्हणून तो आवाज जोपर्यंत तुझ्या जीवनामध्ये आहे तोपर्यंत त्या आवाजाची तू किंमत कर आणि आपल्या आईवडिलांना वेळ.
दे. म्हणून आपल्या आई वडिलांना प्रत्येकाने वेळ द्यायला हवा. आई आणि बाबा म्हणजे कोण हो? बघा, आई सर्वांना कळाली, बाबा कुणालाही कळाला नाही, कारण आईचं प्रेम दिसतं असताना आईची मया ही दिसती असते. म्हणजे बघा ना, एक उदाहरण द्यायचं झालं, लहानपणी जेव्हा आपण असतो, आई आपल्याला उचलून घेते. कुठं उचलून घेते? कडेवर उचलून घेते. का? कारण एका आईचं मत असतं काय की बाळा तू चालू नको, तू कडेवर बस, आणि कडेवर बसल्यानंतर माझ्या बरोबरीला तू येशील आणि ज्या प्रकारचं जग मी पाहत आहे ना बाळा, त्या प्रकारे जग तुलाही दिसलं पाहिजे. जे खाली उभं राहून दिसणार नाही, म्हणून कडेवला बस, जसं मी जग पाहत आहे ते जग तुला दिसलं पाहिजे, म्हणून तू कडेवर घे. पण एक बाप जेव्हा आपल्याला उचलून घेतो तेव्हा कुठं उचलून घेतो? खांद्यावर उचलून घेतो. का? कारण एका बापाचं म्हणणं असतं, बाळा तू कडेवर नको, तू चालू नको, तू माझ्या खांद्यावर बस. का? कारण बाळा जे जग मला सुद्धा पाहता आलं नाही, माझ्या दृष्टीच्या पलीकडंच जे जग आहे ते तुला दिसलं पाहिजे, म्हणून तू खांद्यावर बस. म्हणून एक बाप आपल्या लेकरांना खांद्यावर घेत असतो. म्हणून असं आई आणि वडिलांचं जीवन हे आपल्या जीवनामध्ये फार महत्त्वपूर्ण दोघांचंही असतं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आई वडिलांची सर्वांनी किंमत करायला पाहिजे आणि जो आई वडिलांची किंमत करतो त्यांना कुणापुढं झुकायची गरज नाही. पुंडलिके काय केले परब्रह्माला उभं करण्याची ताकद ही आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे. पुढं महाराज म्हणतात अशा प्रकारे जसं पुंडलिकानं केलं ना, ऐसा होई तू सावध हृदयी धरी नारायण, अशा प्रकारे तू सुद्धा सावध हो बाळा आणि आपल्या हृदयामध्ये त्या नारायणाला धर. विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
माय बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे केले, तैसा होई तू सावध हृदय धरी नारायण. पण खंताची गोष्ट म्हणजे ज्यांना आई वडिलांची किंमत असते ना त्यांचीच आई लवकर दूर होते, बरोबर ना? आणि ज्यांची आई दूर गेली त्यांचं जीवन हे खरंच वनवासामधल्यासारखं असतं. आणि आता आमचे नंदकुमार दादा तथा नवनाथ दादा, विठ्ठल दादा सर्वांना आता त्यांनी तिघांनी मिळून इथे आपल्या आईच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त जे काही कीर्तनरूपी सेवा ठेवलेली आहे, जे काही ज्ञानदान अन्नदान ठेवलेलं आहे, त्या तिघांसाठी जोरदार टाळ्या इथं वाजवायच्या. कारण बघा, मी सुरुवातीलाच म्हटलं, आजकाल लेकरं जिवंतपणे मायबापाचं करणं झालं, मेल्यानंतर तर फार दूरची गोष्ट राहिली. त्यांच्या चेहऱ्याकडंच पाहून कळाले की म्हणतात ना, आई त्यांच्या, मला वाटतं आईच्या किडण्याचा प्रॉब्लेम होता ना, त्यांनी भरपूर दवाखानासुद्धा केला, भरपूर पैसासुद्धा लागला, पण ते म्हणतात ना, भगवंताला जे मंजूर आहे त्या पुढं कुणाचंही चालत नाही. विठ्ठल विठ्ठल. त्या सर्वांना भगवंताने या दुःखामधून पुढे जाण्याची, सावरण्याची ताकद देव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना मी करते. कारण म्हणतात ना, शेवटच्या क्षणामध्ये आईने सुद्धा विचार केला असेल, काय एक सुंदरसं वाक्य ते म्हणतात ना, एक आह भरी होगी हमने ना सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होगी, हर वक्त यही है गम, उस वक्त कहाँ थे हम, कहाँ तुम चले गए. एक सुंदर एक गझल आहे, त्यामध्ये म्हणतात की वर जाणारा जो व्यक्ती आहे, जो आपल्याला सोडून झालाय, चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. आई 7-8 दिवसासाठी गावाला जरी गेली ना, माणसाला घरामध्ये गमत नाही. आणि शेवटचं सोडून गेल्यानंतर तर मनुष्याला जीवन जगण्याची सुद्धा इच्छा होत नाही. ते म्हणतात ना, एखादा व्यक्ती जीवनामधून निघून गेल्यानंतर आपलं जीवन थांबत नाही, जीवन आहे ते चालू राहतं. पण हजार व्यक्ती येऊ द्या, त्या एका व्यक्तीचं भावना कोणी पूर्ण करू शकत नाही, त्या एका व्यक्तीची जागा कुणीही पूर्ण करू शकत नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून एका मुलाने आपल्या आईसाठी आर्त हाक जी मारलेली आहे, तो मुलगा आपल्या आईला म्हणतो काय, सोडून या एकटी तू गेलीस मुलाला, आई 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 हाक मारू मी कुणाला, आई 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 हाक मारू मी कुणाला.
आई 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 हाक मारू मी कुणाला, आई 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 हाक मारू मी कुणाला.
सोडून या एकटी तू गेलीस मुलाला. मुलगा जणू काय आपल्या आईला मनातून म्हणतो काय, आई आतापर्यंत तुला माझं लहानपणून मोठं होईपर्यंत प्रत्येक माझ्या जेवणाची तुला काळजी घेतली, मी काही खाल्लं का नाही याची काळजी घेतली, माझ्या प्रत्येक गोष्टीची तू काळजी घेतली. आता तू गेली, आता माझ्या जीवनाची काळजी कोण घेईल? कारण हजार व्यक्ती येऊ द्या, एका आईची कमी कोणीही पूर्ण करू शकत नाही. मुलगी सुद्धा म्हणते आई परत ये ना, पण ती एक जागा अशी आहे, चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए. तिथून तिथे गेलेला व्यक्ती कधीही पूर्ण पुढे येऊ, पूर्ण मागे येऊ शकत नाही. म्हणून मुलगा मुलगी आपल्या आईला म्हणते काय, हो सोडून या एकटी तू गेलीस मुलांना, सोडून या एकटी तू गेलीस मुलांना, आई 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 हाक मारू मी कुणाला, आई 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 हाक मारू मी कुणाला.
आई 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 हाक मारू मी कुणाला, आई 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 हाक मारू मी कुणाला.
त्या आईची आठवण जेव्हा त्या मुलांना येते, तो मुलगा ती मुलगी ते मनातलं दुःख कुणी सांगू शकत नाही. लहान लेकरांचं सोपं आहे हो. दुःख झालं रडतात, मोकळं होतात. मोठं झाल्यानंतर रडता सुद्धा येत नाही. आपल्याला बाकीच्यांना सांभाळावं लागतं. म्हणून स्पेशली म्हटलं तर मुलांना सुद्धा रडता येत नाही, कारण मुलांना एक गोष्ट लहानपणापासून आपण शिकवलेली असते, तू काय मुलगी आहे का रडायला. पण दुःख मुलांना सुद्धा तेवढंच होतं आणि मुलींना सुद्धा तेवढंच होतं. का आईचं जीवनामध्ये फार महत्त्वाचं योगदान असते. आणि खरं सांगायचं तर ना, मुलांचं दुःख दिसतं, बरोबर. एक आई गेल्यानंतर मुलांचं दुःख दिसतं, मुलींचं दुःख दिसतं, नातवांचं दुःख दिसतं, पण तेवढंच दुःख त्यांच्या जीवनसाथीला म्हणजे नवऱ्याला सुद्धा होतं. कारण उतरत्या वयामध्ये आपला जीवनसाथी गमावणं ही काय खरी साधारण गोष्ट नाही. कारण जेव्हा नवीन नवीन लग्न होतं ना, तेव्हा त्यांच्यामध्ये भरपूर प्रेम असतं. नवीन नवीन जोडप्यामध्ये जेव्हा नवीन लग्न होतं तेव्हा त्यांच्यामध्ये भरपूर प्रेम असतं. मध्यस्थी थोडंसं प्रेम कमी होतं आणि उतरत्या वयामध्ये तेवढंच त्यांचं प्रेम वाढत जातं. कारण उतरत्या वयामध्ये त्यांना कळतंय की माझ्या जीवनसाथीशिवाय मला वाटली दुसरं कुणीही नाही. जेवढं आम्ही एकमेकांना समजून घेऊ शकतो तेवढं कुणी नाही. आणि माझं तर सर्वांना मी तर नेहमी भगवंतालाही विनंती करते की देवा, आपल्या जीवनसाथी कधीच आपल्यापासून दूर जाऊ नये, कारण जीवनसाथी दूर गेल्यानंतर आपली काय दशा होते हे ज्याचं त्यालाच कळतं. म्हणून आमचे अशोक दादा यांनासुद्धा भरपूर दुःख झालेले आहे. त्यांच्या भगवंतांनी त्यांनासुद्धा या दुःखातून पुढं जायची आणि या दुःखाच्या डोंगरातून पुढं जायची भगवंतांनी ताकद देव. आणि माझे सर्व परिवाराला सुद्धा विनंती आहे की आपण तरी परिवारामध्ये जेव्हा मिळून मिसळून राहील तेव्हा आपल्या वडिलांना त्यांच्या पत्नीची आठवण येऊ शकत नाही असं होऊ शकत नाही, पण जेवढी होईल तेवढी कमी आठवण आली पाहिजे, एवढी सेवा आपण आपल्या वडिलांची सुद्धा करायला पाहिजे. अशोक दादा आहेत का इथं उपस्थित? हा, त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानते. त्यांच्या दुःखाला पारावारा नाही. ते म्हणतात ना, प्रत्येकाचं दुःख दाखवण्याच्या काही काही पद्धती असतात. पुरुषांचं दुःख हे अश्रूतून दिसत नाही, ते त्यांच्या मनामध्येच ठेवलं जातं. म्हणून अशा प्रकारे म्हटलं गेलेलं आहे.